बीड पोलिसांनी मागील महिनाभरात जिल्हाभरात दहशत माजवणाऱ्या दोन गँगवर मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे. सुदर्शन घुले यांच्या गँगवर मोक्का लावल्यानंतर आज बीड पोलिसांनी आठवले गँगवर देखील मोक्काची कारवाई केली आहे. तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसला पेठ बीड पोलीस ठाणे हद्दीत गोळीबाराची घटना घडली होती. त्यातील सहा आरोपींवर ही कारवाई करण्यात आली आहे. यात प्रामुख्याने अक्षय आठवले, सनी आठवले, आशिष आठवले, मनीष क्षीरसागर आणि ओमकार सवई यांचा समावेश आहे. या आरोपींनी आतापर्यंत एकोणीस गंभीर स्वरूपाचे गुन्हे केलेत. या संपूर्ण गुन्ह्याचा तपास केल्यानंतर या गँगवर मोक्का कारवाई करण्यात आलेली आहे. काही दिवसांपूर्वी पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ आणि सनी आठवले यांची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. याच आठवलेवर ही कारवाई करण्यात आली आहे. ज्या ठिकाणी गंभीर गुन्हे घडत आहेत त्या ठिकाणी मोक्का प्रस्ताव पाठवला जाणार आहे. तसेच गंभीर स्वरूपातील गुन्हेगाराची पार्श्वभूमी आणि टोळीची माहिती घेऊन ही कारवाई सुरू असल्याचं पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी सांगितलंय. Tejwarta news network, Beed.
Akshay Athawale सुरुवातीला.
अक्षय आठवले लीडर.
शहरात दोन मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. काय प्रमुख प्राथमिक माहिती?
अ, दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसला पेठबीड पोलीस स्टेशन, जिल्हा बीडमध्ये एक फायरिंगची घटना झाली होती. त्यामध्ये तेरा राऊंड्स फायर केले होते केले होते फायर आर्म वापर करून. त्यामध्ये एकूण सहा आरोपी होते. आरोपी अक्षय आठवले, आशिष आठवले, मनीष क्षीरसागर, प्रसाद, ओंकार सवाई आणि सनी आठवले. हे सहा लोकांची जो गँग होती त्यांनी एकूण ए एकोणीस गुन्हे त्यांनी केले होते. ते गुन्ह्याचे प्रकार होते दरोडा, जबरी चोरी, खुनाचा प्रयत्न, खंडणी आणि मारपीट आणि बाकी इतर गुन्हे. त्याचा प्राथमिक तपास P I Peth Beed police स्टेशनचे प्रभारीने केला होता. नंतरचा तपास पी I L C बीने केला होता. तपासाच्या दरम्यान आम्हाला निष्पन्न झाला की हे जो गुन्हेगार आहे ते ऑर्गनाइज्ड क्राईम सिंडिकेट म्हणून ते काम करत आहे. त्यामुळे त्याच्या आम्ही एम सी ओ सी अंतर्गत त्याचा प्रस्ताव आय जी साहेबांना, I ji Chhatrapati Sambhajinagar range साहेबांना आम्ही पाठवले आणि त्याची सँक्शन आम्हाला भेटलेली आहे. आता हा गुन्हेमध्ये M C O C A section invoke झालेला आहे आणि त्याचा तपास आता D Y S P Beed सिटीकडे वर्ग करण्यात आलेला आहे.
सर, आता जे टोळ्या.